नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर मुडाळे मैदानात नवहिंदकेसरी bakasur याने बावधनच्या लक्षासोबत चांगला असा कमबॅक केला आहे. त्याच्यामुळे bakasur प्रेमींना सुद्धा खूप आनंद झाला आहे. आता येणारे आगामी मैदान नवहिंदकेसरी bakasur नक्की गाजवेल, कारण मित्रांनो bakasurला कमबॅक करायला जास्त वेळ लागत नाही, आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि मित्रांनो आज एक सर्वात मोठं अजूनपर्यंत मित्रांनो या हंगामात आपण जर बघायला गेलो तर पावसाळ्यानंतर एक मोठं मैदान होतं आहे, ते म्हणजे माननीय आमदार प्रभाकर घारगे साहेब यांचा आज वाढदिवस. आणि आज मित्रांनो खूप मोठं मैदान संपन्न होत आहे, खटाव मानकेसरी मैदान. या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे पैरे येणार. तसेच मित्रांनो आदतसुद्धा नंदी आज आपल्या टॉपचेच दिसतील. तर चला आता बघूया नवहिंदकेसरी bakasurचा आजचा पायरा नक्की कोण असेल. तर मित्रांनो समोर तुम्ही बघताय चोराडे मैदानात नवहिंदकेसरी bakasur सोबत ओपनच्या मैदानात ज्या नंदीने एक नंबर केला होता तो म्हणजे कोनेगावकरांचा भुंगा साई. मित्रांनो सचिन शेठ जाधव कोनेगाव यांचा मित्रांनो हा भुंगा आहे. जबरदस्त असा मित्रांनो स्पीड आहे. ओपनमध्ये bakasur सोबत याच नंदीने प्रथम क्रमांक केला होता. तर मित्रांनो ही जोडी आज नक्कीच मैदान गाजवेल आणि आजच्या मैदानाला खूप मजा येईल, कारण मित्रांनो सर्व टॉपचे नंदी येतील. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.